श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यामध्ये कुठल्या चुका करायच्या नाहीये. कारण श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण भगवान शिवलिंगाची पूजा करतो. शिवलिंगाची पूजा करत असताना अशा काही गोष्टी आहेत, अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीयेत. कारण या जर चुका आपल्या हातून झाल्या तर याचे परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागतात. तर अशा कुठल्या चुका आहेत ज्याच्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम नंतर भोगावे लागतात? तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही सर्वजण व्हिडिओ तर पाहता, व्हिडिओला भरभरून प्रेमही देता, पण व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये तुम्ही व्हिडिओला कमेंट करायचं विसरून जाता, व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता आणि शेअर करायचं विसरून जाता. तर व्हिडिओ पाहून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करत जा. त्यामुळे मलाही नवीन असेच छान छान व्हिडिओ घेऊन येण्यासाठी थोडासा उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. श्रावण महिन्यामध्ये होणारी पहिली चूक म्हणजे भगवान शंकराच्या पिंडेवरती तुळशीचं पान अर्पण करणं. ही चूक आपल्याला चुकून सुद्धा करायची नाहीये, कारण पद्मपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, तुलसी विष्णू प्रियता शिवद्वेषेने कथ्यते. तुळस ही भगवान विष्णूची पत्नी आहे, त्यामुळे भगवान शिवाला तुळशीचं पत्र आपल्याला कधीही चुकून अर्पण करायचं नाहीये. जर आपण भगवान शिवाला तुळशीचं पत्र अर्पण केलं, संतती संबंधामध्ये अडथळे निर्माण होतात आणि घरात ताणतणाव वाढतो आणि देवद्रोहाचे पाप लागते. त्यामुळे आपल्याला भगवान शिवाला चुकूनही तुळशीचं पत्र वाहायचं नाहीये. श्रावणामधली दुसरी चूक म्हणजे आपल्याला डाव्या हाताने जल, फूल, फळ अशी कुठलीही गोष्ट भगवान शिवाच्या पिंडेवरती अर्पण करायचं नाहीये. कारण शास्त्रामध्ये उजवा हात हा पवित्र मानला जातो आणि उजव्या हातानेच भगवान शिवाला जल किंवा दूध किंवा बेल वगैरे अर्पण करायचं असतं. डाव्या हाताने जर भगवान शिवाला आपण बेल, फल, फूल असं काही जरी अर्पण केलं तर त्याच्या परिणाम स्वरूपात आपल्याला अशी चूक झाल्यास देवाची कृपा मिळत नाही, साधनेत अडथळे येतात आणि आपल्याला आरोग्याचे समस्या उद्भवतात. भगवान शंकराच्या पिंडेची पूजा झाल्यानंतर जर नंदीच्या कानामध्ये तुम्ही तुमची इच्छा सांगितली नाही तर प्रार्थना पूर्ण होत नाही, आत्मिक दुर्बलता निर्माण होते. ही चूक जर आपल्या हातून झाली तर वारंवार कितीही प्रयत्न करून आपण अयशस्वी ठरतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची पूजा बेल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. पण तेच बेल अर्पण करताना जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर त्याचे सुद्धा वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. ते म्हणजे आपण ज्यावेळेस बेल अर्पण करतो, बेल अर्पण करत असताना आपल्याला हे पाहणं खूप गरजेचं आहे, व्यवस्थित असला पाहिजे, त्याला कुठेही फाटलेला नाही किंवा कीड वगैरे लागलेली जर असेल तर त्याचे सुद्धा वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. सुकलेला बेल किंवा कीड लागलेले बेल जर भगवान शिवावरती अर्पण केले तर आपल्याला दोषपूर्ण पूजेचे पाप आणि इच्छित फळ न मिळणं. सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे भगवान शंकराच्या पिंडेवरती चुकूनही आपल्याला कुंकू लावायचं नाहीये, कारण कुंकू हे शक्तीचं प्रतीक आहे, म्हणून ते शिवलिंगाला वर्ज्य आहे. स्त्री संबंधी क्लेश, दाम्पत्य जीवनामध्ये मतभेद किंवा मानसिक भ्रम अशा समस्याला सामोरं जावं लागतं. आणि सहावी गोष्ट म्हणजे शिवलिंगाची पूजा केल्यानंतर त्याला पूर्णपणे कापडानं पुसून घेणे. आपल्याला शिवलिंगाला कधीही पूजा झाल्यानंतर कुठल्याही कापडानं पुसून कोरडं करायचं नाहीये, कारण शास्त्रामध्ये शैव आगम या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, शिवलिंग नैव मर्जेत, म्हणजे भगवान शंकराची पूजा झाल्यानंतर भगवान शंकराला कधीही कोरड्या कापडाने पुसून घेऊ नये.
जर आपण कापडाने भगवान शंकराच्या पिंडेला पुसून घेतलं, कोरडं केलं, तर त्याच्या परिणाम स्वरूपात आपल्याला शिवाचा अपमान केल्याचा दोष लागतो आणि भक्तीत अडथळे निर्माण होतात आणि कुलदोष सुद्धा लागतो. त्यामुळे भगवान शंकराची पूजा करत असताना कधीही शिवलिंगाला कापडाने पुसून कोरडं करायचं नाहीये. आणि शेवटची चूक म्हणजे ज्यावेळेस आपण भगवान शंकराच्या पिंडेवरती दूध किंवा पाणी वाहतो त्यावेळेस आपल्याला तांब्याचं किंवा पितळेचं पात्र वापरायचं आहे. स्टीलचं वगैरे कुठलंच पात्र आपल्याला तिथे वापरायचं नाहीये. कारण भगवान शंकराला तांब्याच्या किंवा पितळेच्या पात्रातूनच दूध किंवा पाणी का अर्पण करायचंय याचं कारण लिंगपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, शिवा अभिषेकम ताम्रपात्रेण, म्हणजे भगवान शंकराला जर तुम्ही पाण्यानं किंवा दुधाने अभिषेक करत असाल तर तुम्हाला तांब्याचं पात्रच तिथं वापरायचं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये या होणाऱ्या सर्व चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत. जर या चुका आपल्या हातून घडत गेल्या तर आपल्याला याचे वाईट परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागतात. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये इतके अडथळे का येत आहेत, इतक्या समस्या का येत आहेत. या सर्व चुका जर आपण टाळल्या आणि भगवान शंकराची विधिवत नियमाने पूजा केली तर भगवान शंकर आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.